नमस्कार. आपल्याकडे सोयाबीन हे एक आता महत्त्वाचं पीक असून सोयाबीनमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले संगम, किमिया, दुर्वा यासारख्या अधिक उत्पादन देणारे वाण निर्माण केलेले असून हे वाण खतास अधिक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतात. या पिकासाठी रासायनिक खतांच्या बरोबर सेंद्रिय खतं आणि जैविक खतांचा जर वापर केला तर या खतांचा कार्यक्षम वापर तर होतोच होतो, त्याचप्रमाणे जमिनीचं आरोग्यही सुधारतं आणि पिकाच्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ दिसून येते. पहिल्या प्रथम सेंद्रिय खतांचा वापर करणं सोयाबीनसारख्या पिकामध्ये गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एकरी 2 टन शेणखत किंवा 1 टन प्रेसमड खत किंवा 600 किलो गांडूळ खत आपल्याला शेवटच्या गुळवाच्या पाळीपूर्वी हे शेणखत मिक्स शेतामध्ये मिक्स करून मिसळून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पेरणीचं नियोजन करायचं आहे. हे झालं सेंद्रिय खतांच्या बाबतीत. जैविक खताच्या बाबतीमध्ये आपल्याला सोयाबीन पीक पेरणीपूर्वी सोयाबीन हे नत्र स्थिर करणारं पीक असल्यामुळे सोयाबीनच्या पिकावर रायझोबियमच्या गाठी तयार होत असल्यामुळे आपल्याला रायझोबियम जाकबोनिकम म्हणजे जो सोयाबीन गटाचा जो नत्र स्थिर करणारं जे जैविक खत आहे त्याचा आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू आपल्याला 10 किलो सोयाबीनसाठी 250 ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि नत्र स्थिर करणारे हे रायझोबियम गटाचं जैविक खत आपल्याला बियाणास चोळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पेरणी करायची. रासायनिक खतांच्या बाबतीमध्ये आपल्याला सोयाबीनसाठीची जी रासायनिक खतं नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधक हे जी खतं द्यायची आहेत ही पेरणीच्या वेळेसच द्यायची आहेत आणि ती पेरणीच्या वेळेस आपल्याला ती पेरणी करताना पेरणी यंत्रात च्या साहाय्याने आपल्याला पेरून द्यायचे आहेत. मग त्याच्यासाठी आपल्याला एकरी युरिया खताची 43 किलो, 43 किलो युरिया, 187 किलो सुपर फॉस्फेट व 29 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हा एक आपल्याला पर्याय आहे रासायनिक खताचा. रासायनिक खताचा दुसरा पर्याय आपल्याला DAPद्वारे देता येतं. DAPद्वारे आपण जर खताचं नियोजन करत असू तर 65 किलो DAP, 29 kilo MOP व 17 किलो युरिया अधिक 8 किलो दाणेदार गंधक हे आपल्याला पेरणीच्या वेळेस पेरणी यंत्राद्वारे पेरून द्यायचं आहे. आपल्याला तिसरा पर्याय म्हणजे 10-26-26 खताच्या मार्फत आपल्याला नियोजन करायचं असेल तर 69 किलो 10-26-26, 75 किलो सुपर फॉस्फेट अधिक 28 किलो युरिया आणि 8 किलो दाणेदार गंधक आपल्याला पेरणीच्या वेळेस पेरणी यंत्रातून बियाण्यासोबत पेरून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जो चौथा पर्याय आहे की 19-19-19 या खताचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 94 किलो 19-19-19 अधिक 75 किलो सिंगल सुपर फॉस्फेट अधिक 8 किलो दाणेदार गंधक हे सुद्धा आपल्याला पेरणीद्वारे आपल्याला देता येते. असे ह्या चार पर्यायापैकी कोणताही एक पर्याय शेतकरी बांधव आपल्याला हे एकरी सोयाबीन पिकासाठी एकरी खतमात्रा देऊ शकतो.
एकदा सोयाबीनची खत मात्रा दिल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर टॉप ड्रेस म्हणून आपल्याला कोणताही खत द्यायचं नाही. त्याच्याशिवाय जर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याच्या जे कमतरता असतात जमिनीमध्ये सोयाबीनच्या पिकासाठी, त्याच्यासाठी सोयाबीन पेरणीनंतर 30 दिवसांनी फुले मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 या खताची, ज्याच्यामध्ये लोह, जस्त, मंगल, तांबे आणि बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, त्या खताची 5 मिली प्रति लिटर पाण्यातून 200 लिटर द्रावण तयार करून 1 एकरसाठी 200 लिटर द्रावण 30व्या दिवशी आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी म्हणजे 45व्या दिवशी असे 2 फवारण्या घ्याव्यात. सोयाबीनचं पीक दाणे भरण्याच्या अवस्थेत असताना 05234 या विद्राव्य खताची 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे 200 लिटरचं द्रावण करून 1 एकरसाठी त्याची फवारणी करावी. अशा पद्धतीने जर आपण विद्राव्य खतांचं जर फवारणीद्वारे नियोजन केलं तर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये निश्चितपणे वाढ दिसून येईल. धन्यवाद.